नमस्कार मित्रांनो, दम न लागण्यासाठी काय करायचं? आपलं कसं असतं, थोडं जरी पळालो तरी आपल्याला दम लागतो, आपल्या पोटात दुखतं, छातीत दुखतं, पाय दुखतात, गुडघे दुखतात. काही जणांचं कसं असतं, ग्राउंडला गेल्या गेल्या running करतात, सोळाशेची तयारी करतात, हे चुकीचं आहे मित्रांनो. सगळ्यात पहिले आपल्याला महत्त्वाचं आहे आपला स्टॅमिना वाढणं महत्त्वाचं आहे. तर तुम्ही सगळ्यात पहिले एक ते दीड महिना स्लो running करायची, जेणेकरून आपला स्टॅमिना वाढेल आणि workout करा. workout करणं खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. त्यामुळे सर्वात पहिले तुम्ही एक ते दीड महिना स्लो running करा आणि workout करा, जेणेकरून आपला स्टॅमिना वाढेल. म्हणजे आपल्याला लाँग running करायची आहे. लाँग running केल्यानंतर कसं आहे आपलं, आपल्याला रेपिटेशन मारण्यामध्ये फरक पडेल, आपल्या स्पीडमध्ये फरक पडेल. आणि हां, जे बाहेरचे प्री workout आलेले मित्रांनो, ते फक्त तेवढ्यापुरते आपल्याला एनर्जी देतं. तर तुम्हाला जर स्टॅमिनासाठी जर काय करायचं असेल तर आपला घरचा डाएट घ्या. तर सगळ्यात पहिले सकाळी उठल्यानंतर तुम्ही पाणी प्या, त्याच्यासोबत गूळ खा आणि नाहीच तर केळी खा किंवा कॉफी प्या. workout झाल्यानंतर तुम्ही दोन ते चार अंडी खा आणि आपला आपला रेग्युलर नाश्ता करा. आणि दुपारचं जेवणाचं सांगतो, दुपारी जेवणामध्ये तुम्ही पालेभाज्या खा. हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितले. दुपारी जेवणामध्ये तुम्ही पालेभाज्या खा आणि सलाड ॲड करा. त्याच्यामध्ये सलाडमध्ये तुम्ही काकडी, मुळा, गाजर, बीट, एक्स एक्स वाय झेड इत्यादी गोष्टी तुम्ही ॲड करा किंवा कडधान्य खा workout झाल्यानंतर सकाळी. आणि संध्याकाळी जे कोणी चहा पित असतील त्यांनी चहा बंद करा. त्याच्यामध्ये तुम्ही दोन ते चार फ्रूट ॲड करा किंवा नारळ पाणी ॲड करा. आणि संध्याकाळचं जेवण मी जे तुम्हाला दुपारी जेवणाचं सांगितलं तेच तुम्ही संध्याकाळच्या जेवणामध्ये ॲड करा, पालेभाज्या आणि आपलं सलाड. आणि मेन गोष्ट म्हणजे आपला हा workout चालू ठेवायचा आहे. जी स्लो running आहे एक ते दीड महिने तुम्ही चालू ठेवा. त्याच्यानंतर तुम्ही workout झाल्या, तुम्ही आपला कसं workout रेग्युलर चालू आहे त्याच्यामध्ये तुम्ही मल्टीव्हिटॅमिन आणि कॅल्शियमच्या मेडिसिन चालू ठेवा. आणि तुम्ही मेन गोष्ट म्हणजे रेपिटेशन मारा, दोनशेच्या रेपिटेशन, चारशेच्या रेपिटेशन, आठशेच्या रेपिटेशन मारा. म्हणजे कसं आपला स्लो रेपिटेशन आणि फास्ट रेपिटेशन. समजा तुम्ही दोनशेचं जर दोन चार राऊंड मारतायत किंवा चारशेचे दोन चार राऊंड मारताय, दोन राऊंड स्लो मारा, दोन राऊंड फास्ट मारा, हे तुम्ही करा, शंभर टक्के तुम्हाला दम लागणार नाही. तुम्ही म्हणशाल सर दम लागण्यासाठी काहीतरी सांगा. मी जे सगळ्यात पहिले तुम्हाला सांगितलं ना workout बद्दल, स्लो running बद्दल, तेच आहे मित्रांनो. दम न लागण्यासाठी, स्टॅमिना वाढवण्यासाठी डाएट प्लॅन पण मी सांगितली. शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट भेटेल. आणि अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. जय श्रीराम.